नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं saralsewa the officer Y P M या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जी काही पी वाय क्यू ची सिरीज सुरू केलेली आहे, जिल्हा वाईज जे काही आपण पोलीस भरती झालेले पेपर आहेत त्यामधला जो काही मराठीचा कंटेंट आहे किंवा मराठीवरती आलेले प्रश्न जे आहेत त्यांचं आपण काय करतोय, इथं विश्लेषण करतोय. ओके, तर त्या आजच्या सिरीजमध्ये पुढचा जो भाग असेल तो म्हणजे पुणे ग्रामीण पोलीस हा आपण काय केलेला आहे, पेपर घेतलेला आहे. दोन हजार चोवीस चा पुणे ग्रामीण पोलिसांचा जो पेपर आहे तो आपण इथे घेतलेला आहे आणि त्याचा आपण काय करणार आहोत, आज विश्लेषण करणार आहोत. चला तर मग जास्तीचा वेळ न घेता सुरुवात करूया. ओके, यातील पहिला प्रश्न आहे, पुढील वाक्यातील कोणते शब्द अविकारी आहेत? अविकारी शब्द आपल्याला विचारलेले आहेत. ओके, भीमाबाईंनी कुत्रे व मांजर बाळगण्याबद्दल माझ्या पुढे टुमणे लावले होते, पण मी काही दाद दिली नाही, असं हे एवढं भलं मोठं वाक्य आहे. आता याच्यामध्ये अविकारी असणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे की ज्याला विकार नाही होऊ शकत पुढे चालून. सो याचं उत्तर असणार आहे माझ्या पुढे, कारण पुढे हा काय आहे आपला अव्यय आहे आणि त्याला विकार नाही होऊ शकत. सो इथं माझ्या पुढे हा शब्द काय झालेला आहे तर अविकारी असणार आहे या वाक्यातील. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी पूर्वरूप संधीचा शब्द कोणता? पूर्वरूप मराठीमध्ये असणाऱ्या जो दोन विशेष संधी आहेत त्यापैकी एक संधी पूर्वरूप. आता पूर्वरूपामध्ये काय होतं, पहिला स्वर जो आहे तो कायम राहतो, त्याचा लोप होत नाही, हे लक्षात घ्या. मग घर प्लस ई, इथं काय झाला, इथं असणारा अ जो आहे त्याचा लोप झाला आणि याची ऍडिशन झाली, म्हणजेच काय तो त्यामध्ये मिसळला, म्हणून शब्द झाला घरी. सो हा पररूप होईल. त्यानंतर लाडू प्लस आत, ओके, लाडू इथं जो उकार आहे हा उकार कायम राहिलेला आहे आणि पुढचा जो आ आहे तो इथं काय झालेला आहे, लोप पावलेला आहे आणि लाडूत हा शब्द इथं तयार झालेला आहे. म्हणजेच काय आपलं उत्तर असेल लाडूत, कारण काय पूर्वरूप संधीचा आपल्याला प्रश्न होता. म्हणजे पहिलं रूप काय होतं, पहिला स्वर काय होतो कायम राहतो, त्याला म्हणतात पूर्वरूप. मग याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन लाडूत. ओके, त्यानंतर घाम प्लस ओळे हा देखील पररूप संधीचंच उदाहरण आहे. इथं असणारा अ चा लोप झाला आणि ओ स्वर हा जो काय आहे तो कायम राहिला, त्यामुळे शब्द झाला घामोळे. त्यानंतर एक एक, ओके, इथं अ चा लोप होतो आणि पुढे असणारा ए जो आहे, एचं स्वरचिन्ह काय आहे, डोक्यावरती एक मात्रा, तोच स्वरचिन्ह इथं कायम झाला आणि एक एक हा इथं शब्द झालेला आहे. ओके, सो तीन चारही पर्याय आपण पाहिले, त्यापैकी एक उत्तर असेल आपलं लाडू त. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी, काय म्हणतो, ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना डॉट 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 असे म्हणतात. काय म्हणतात हो त्याला? विकरण असं काही आहे का? नाहीये. आख्यात आहे का? आहे, पण तो कशाला? क्रियापदाला जोडला जाणारा जो प्रत्यय असतो त्याला आख्यात म्हणतो. संधी आहे का? संधी कसं काय होईल बरं? संधी काय करतो? दोन शब्दांना एकत्र आणतं, जोडतं. सो संधी नाही, म्हणजेच काय याचं उत्तर असेल विभक्ती. विभक्ती काय करतं? त्या वाक्यातील त्या शब्दाचा संबंध वाक्यातील इतर शब्दांशी जो आहे तो दाखवण्याचं काम करतं. म्हणून पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी गटात न बसणारे संख्या विशेषण ओळखायचंय आपल्याला. संख्या विशेषण ओळखायचंय. गटात न बसणार, गटात कोणती दिली? सर्व आहे, थोडी आहे, काही आहे आणि दसपट आहे. आता सर्व संख्येचा उल्लेख केलाय का निश्चित अशा? नाहीये. थोडी, इथेही संख्येचा उल्लेख केलाय का निश्चित अशा? नाहीये. काही, इथेही संख्येचा उल्लेख केलेला का विशेष अशा? नाहीये. त्यामुळं दसपट हा काय आहे? आवृत्ती वाचक आहे. हा काय आहे? आवृत्ती वाचक. आवृत्ती दाखवतोय, दुप्पट, चौपट, दसपट. त्यानंतर जर सर्व, थोडी आणि काहींचा विचार केला तर ही कशी आहेत? अनिश्चित आहेत. माहिती नाही या संख्या किती आहेत, त्यामुळे हे काय असणार आहे? अनिश्चित संख्या विशेषण असणार आहे. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन दसपट हे असेल, कारण इतर सर्व एकाच ग्रुपमध्ये असणारे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. जवळ ये की मार बसलाच म्हणून समज, या वाक्याचा काय करायचंय? काळ ओळखायचा आहे. काळ ओळखायचा आहे. काळ ओळखताना आपण शंभर टक्के काय करतो? क्रियापदांना जोडलेले जी प्रत्यय आहेत त्यांचा विचार करतो. क्रियापदाच्या रूपावरून आपण तो तो काळ हा सांगत असतो, बरोबर आहे. परंतु इथं थोडंसं वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न विचारलेला आहे. खूप काही अवघड नाहीये, थोडंसं विचार करा, लक्षात येईल. काय वाक्य आहे ते लक्षात घ्यायचंय. जवळ ये की मार बसलाच म्हणून समज. ओके, आता इथं जी घडणारी क्रिया आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचंय. मार कधी बसणार आहे? जवळ आला तर मार बसणार आहे. जवळ जर नाही आला तर मार बसेल का? नाहीये. म्हणजे ही जी घटना घडणार आहे ती कशी आहे? भविष्य काळामधली आहे. कशी आहे? भविष्य काळामध्ये घडणारी ही घटना आहे. त्यामुळे इथं मित्रांनो लक्षात घ्या, ऑप्शनचा जर आपण विचार केला तर वेगळा एक ऑप्शन आपल्याला मिळतोय. ऑप्शन वरून देखील ते म्हणतो ना ऑड इन आउट असं करायचं जर ठरवलं तर तसंही उत्तर मिळू शकतात. परंतु आपण परफेक्ट जाऊया की काय घडलेलं आहे त्या वाक्याचा विचार करून मग आपण उत्तर देऊया. जवळ ये की मार बसलास म्हणून समज, घटना कधी घडणार आहे? भविष्य काळामध्ये घडणार आहे. येणारा जो काळ असेल त्या काळामध्ये ही घडणारी काय आहे तर घटना आहे. त्यामुळं याचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक तीन, निसंशय भविष्यकाळ, भविष्य काळामध्ये घडणारी घटना आहे. त्यामुळं याचा आपला त्या त्या पद्धतीने विचार करावा लागतो. सन्निहित भविष्यकाळ, सन्निहित भूतकाळ आणि रीती वर्तमान काळ. वर्तमान काळाला क्रियापदाचा विचार करा. सन्निहित मध्ये आणि सन्निहित सॉरी सन्निहित भविष्यकाळ आणि सन्निहित भूतकाळामध्ये दोन वाक्य असतात, त्या दोन्ही वाक्यांचा तिथं काय करावं लागतं आपल्याला विचार करावा लागतो. परत आणखीन आपल्याला बरेच पेपर पाहिजे, त्यामध्ये असा एखादा प्रश्न मिळणार, त्या तिथं मग त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न असेल, पुढीलपैकी प्रत्यय साधित क्रिया विशेषण अव्यय नसलेला शब्द कोणता आहे? आता क्रियाविशेषणाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यापैकी साधित मध्ये येणारी ही कॅटेगरी आहे. साधित जो काही क्रियाविशेषणाचा प्रकार आहे त्यामध्ये काय आहे तर आपल्याला तिथं प्रत्यय साधित म्हणजे प्रत्यय जोडून देखील काही क्रियाविशेषण बनलेली पाहायला मिळतात. त्यावरती असणारा प्रश्न आहे. त्याचा जर आपण इथं आधार घेऊन उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर इथं पूर्वक हा देखील काय आहे तर प्रत्यय साधित क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. नुसार हा देखील प्रत्यय साधित क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. त्यानंतर पुरस्सर हा देखील प्रत्यय साधित क्रियाविशेषणाचाच प्रकार आहे. त्यामुळे याचं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक चार, वरील पैकी नाहीये. सर्वच काय आहेत तर प्रत्यय साधित क्रियाविशेषणाचेच प्रकार आहेत. त्यामुळे उत्तर असेल पर्याय क्रमांक चार हे इथं योग्य असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुरोगामी शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. पुरोगामी जो काही शब्द आहे त्याचा समानार्थी शब्द विचारला आपल्याला. पुरोगामी म्हणजेच पुढारलेला आधुनिक विचारांचा, म्हणजेच काय हो, पर्याय क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आधुनिक विचाराचा जो असतो त्याला पुरोगामी असं म्हणलं जातं आणि जो जुन्या विचाराचा असतो त्याला काय म्हणलं तर पुरातन म्हणा, ओके, किंवा प्राचीन म्हणा. मग हे इथं समानार्थी भेटतात. प्रवर्तक काय असतो तर प्रवर्तक म्हणजे नव्याने सुरुवात करणारा किंवा एखाद्या गोष्टीची नव्याने उभारणी करणारा असा जो असतो त्याला प्रवर्तक असं म्हटलं जातं, प्रवर्तक असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न, उंबराचे फूल या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. उंबराला फुल येतं का? नाही. आता सायन्सनं पण सांगितलं की उंबराला फुल येत नाही, पण दुर्मिळातली दुर्मिळ अशी घटना आहे ही. कशी आहे? दुर्मिळातली दुर्मिळ अशी घटना आहे. मग त्याचा आपल्या बोलण्यामध्ये, व्यावहारिक जीवनामध्ये कशा रीतीने वापर केला ते आपल्याला इथं शोधायचंय. तर ते एका वनस्पतीचं फुल आहे का?
साहजिक ढोबळमानाने विचार केला तर म्हणू शकतो, पण अशा पर्यायामध्ये फसायचं नाही, कारण हे उलट अर्थाने घेतलेलं आहे. शब्द कसा आहे? अलंकारिक आहे, त्यामुळे इथं वेगळाच अर्थ अपेक्षित आहे. क्वचित घडणारी गोष्ट, येस, क्वचित घडणारी गोष्ट असेल तर त्याला उंबराचं फूल असं म्हटलं जातं. सुगंध देणारं फूल, मग तिथं घ्या ना जाई, जुई, चमेली, गुलाब असे फुलं घ्या, याचा काही संबंध येतो नाही. तात्काळ दिसून येणारी गोष्ट नाहीये, तात्काळशी याचा काही संबंधच येत नाही. क्वचित घडणारी गोष्ट असेल किंवा एखादी व्यक्ती दुर्मिळात दुर्मिळ म्हणजे कशी, क्वचित ज्या व्यक्तीचं दर्शन घडतं आपल्याला कधीतरी, मग अशा व्यक्तीला देखील काय म्हटलं जातं तर उंबराचं फूल असं म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पोपटपंची या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडायचा आहे. पोपटपंची करणे म्हणजे काय करणे? आता आपल्याला एकच वाटतं पाठ करून आलाय आणि बोलतोय, पण त्याच्याही पुढे जाऊन थोडासा विचार करावा लागेल की कृती न करता बोलत राहणे नाही होणार, कंटाळवाणे भाषण हे पण नाही होणार, पोपटासारखे विठू विठू बोलणे नाही आहे, हे पण नाही आहे. काय आहे? अर्थ ज्ञानाशिवाय बोलणे, पाठ करायचं, काय बोलतोय काय करतोय काही माहिती नाहीये, अशा उद्देशाने घेतलेला काय असणार आहे हा इथं शब्द असणार आहे. पोपटपंची म्हणजे की नुसतं पाठ करून आलाय, काय बोलतोय कसा बोलतोय काही घेणं देणं नाहीये, त्यावेळी काय म्हटलं जातं? पोपटपंची, नुसता पोपटपंची करून आलाय, तुला माहिती नाहीये याचा अर्थ काय आणि काय बोलतोय काय, काही माहिती नाहीये. ठीक आहे, त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न, पांजरपोळ म्हणजे काय? तर पांजरपोळ म्हणजेच मोकाट जनावरे कोंडून ठेवण्याची जी जागा असते त्याला पांजरपोळ असं म्हणतात. काही काही शहरांमध्ये तुम्हाला आताही पाहायला मिळतात. सोलापूरकर कोण पाहत असेल तर सोलापूरमध्ये पांजरापोळ नावाचा एक चौक देखील आहे बरं का. सो अशा रीतीने शहरांमध्ये वगैरे अशी जागा असायची की ज्या ठिकाणी अशी जी मोकाट जनावरं रस्त्यावर फिरतात त्यांना तिथं कोंडून ठेवलं जायचं. सो त्या जागेला म्हणतात पांजरपोळ, म्हणजेच काय, मोकाट जनावरे कोंडून ठेवण्याची ती जागा असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नमनाला घडाभर तेल या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? चारीही जर पर्यायांचा विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की अरे एखाद्या गोष्टीच्या किंवा कामाच्या आरंभाला जादा खर्च होणे याही अर्थाने घेऊ शकता, किंवा एखादी गोष्ट सुरू करायची आहे त्याच्या अगोदरच वायफळ नुसतं काहीतरी वेगळंच सुरू आहे अशाही अर्थाने ते घेऊ शकता. पर्याय क्रमांक एक हे याचं योग्य उत्तर असेल. बाह्यरूप एक आणि कृती दुसरीच, म्हणजे बोलायचं एक आणि करायचं एक असंही म्हणू शकतो आपण इथं. किंवा याच्या उलट अर्थाने पण एक म्हण आहे बघा, बोले तैसा चाले वंदावी त्याची पाऊले, अभंग मे बी सॉरी ओके. रोग एकीकडे आणि उपाय दुसरीकडे, म्हणजे आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी अशा टाईपचा हा भाग झाला. किंवा दुखणं म्हशीला आणि इंजेक्शन पकालीला, आपल्या ग्रामीण भाषेतली म्हण, ही पण लक्षात ठेवा. चांगल्या कामाची सुरुवात पूजेने करणे, याचं काही हे नाहीये. ठीक आहे. सो पर्याय क्रमांक एक हे इथं काय असणार आहे आपलं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्नाकडे जाऊया. खालीलपैकी कठोर व्यंजने कोणती? आपली जी वर्गीय व्यंजने आहेत तीच तुम्हाला इथं वर्गीय व्यंजने दिस पाहायला मिळतात. मग आता वर्गीय व्यंजनामध्ये जो काही पाच पाच असा पाच पाचचा पाच पाचचा ग्रुप आहे, म्हणजे एकूण किती आहेत ती, तर एकूण पंचवीस वर्गीय व्यंजने आहेत. ओके, किती आहेत? पंचवीस वर्गीय व्यंजने आहेत. त्या पंचवीस वर्गीय व्यंजनापैकी पहिला जो काही दोन दोनचा ग्रुप आहे, क च ट त प यांचा जो काही ग्रुप आहे तो काय आहे, कठोर व्यंजनांचा आहे. मग त्यापैकी कुठले पर्यायामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात तो, तर एक लक्षात घ्या, इथं त आणि ख हा इथं आपल्याला पाहायला मिळतो. क ख बरोबर आहे, त थ बरोबर आहे. सो त्या पद्धतीने जर विचार केला तर पर्याय क्रमांक एक हे याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे पुढे दिलेल्या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह केलेला पर्याय ओळखा. आता थोडस एक गोष्ट मला इथं खटकली, सामासिक शब्दामध्ये दोन शब्दांचा मधले शब्द गाळून तो जोडला जातो. मोस्ट ऑफ the कल त्याचा आहे तसाकडे म्हणजे शब्द ठेवण्याकडे असतो. हा जो इथं पाहतोय आपण हा काय आहे, तर हा संधीचा प्रकार इथं पाहायला मिळतोय आपल्याला. सो मान्य करूया, कारण समासाच्या सुरुवातीलाच इंट्रोडक्शन मध्ये असं सांगितलं जातं की काही वेळा इथं संधी झालेले पण शब्द तुम्हाला पाहायला मिळतील. चलो आता उत्तराकडे जाऊया. काय उत्तर असेल? दिगंबर. ओके, दिगंबर. आता दिक प्लस अंबर असं याचा विग्रह असायला हवा. कुठे पाहायला मिळतोय? दिक प्लस अंबर, दिक प्लस अंबर, दिगंबर. इथं डायरेक्ट ग आलाय त्यामुळे हा गेला. दी प्लस अंबर, विसर्गाचा काही संबंध नाही, तो गेला. आता पहिल्या आणि दुसऱ्या ऑप्शन कडे जर तुम्ही बारकाईने लक्ष दिले तर सेम दिसतात, फक्त एक मायनर फरक दिसतो, त्यामुळे देखील तुमचं उत्तर चुकण्याचे चान्सेस असतात. सो तो मायनर फरक हा आहे की ज्यावेळी व्यंजन संधी होते त्यावेळी पहिल्या शब्दाचा शेवटचा जो काही वर्ण आहे किंवा व्यंजन आहे त्याचा पाय हा मोडलेला असायला हवा, तरच तो योग्य विग्रह असतो. आणि जो इथं पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय म्हणजेच काय, दिक प्लस अंबर, क च्या ऐवजी तृतीय व्यंजन येणार क ख ग, आणि मग तो संधी होणार दिगंबर. येतं लक्षात? त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय असेल इथं योग्य उत्तर असणार आहे. आता पुढील प्रश्न, पंचवीस प्रश्न आहे त्याच्यामध्ये, लक्षात घ्या मित्रांनो. डिफिकल्टी लेवल पण थोडीशी मला थोडीशी हायर वाटली, कंबाईनच्या लेवलचे प्रश्न असल्यासारखं थोडंसं मला वाटलं. त्यामुळे लक्षात घ्या की अभ्यास कसा करावा करायचा आहे आपल्याला, करायचा आहे. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सचिन क्रिकेट खेळत आहे या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते? रीती भूतकाळी वाक्य कोणते होईल ते इथं विचारलेलं आहे. आता इथं आपल्याला मग आपण विचार करू शकतो क्रियापदांच्या रूपाचा. इथं लगेच आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. क्रियापदाची जी रूपं असतात, क्रियापद रूप, त्याच्यावर लगेच उत्तर मिळेल. पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय असेल? सचिन क्रिकेट खेळत असे. काय म्हणतो तो? असे. हे इथं लक्षात घ्या. सचिन क्रिकेट खेळलेला होता हा होणार आहे का? हा भूतकाळामध्ये जाईल, पण कुठला तो मला उत्तर सांगा. सचिन क्रिकेट खेळत जाईल, वर्तमान सॉरी भविष्यकाळ कुठला तो कमेंट करा तुम्ही मला. आणि सचिन क्रिकेट खेळत असतो, ओके, हा देखील काय आहे आपला वर्तमान काळ, पण कुठला कमेंट करा, बघूया तुम्हाला पण जमतं की नाही. आता मी तुम्हाला एक हिंट दिली, खेळत असे क्रियापदाच्या रूपावरून लक्षात येतं की हे काय आहे, रीती भूतकाळाचं उदाहरण आहे. ओके, चला तर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी क्रियापदाचा विध्यर्थ अर्थ असणारे वाक्य निवडायचं आहे. विध्यर्थ हा अर्थ व्यक्त करणारे, क्रियापदाच्या रूपावरून जे चार अर्थ व्यक्त केले जातात त्याच्यावरती अवलंबून असणारा हा काय आहे प्रश्न आहे. इथं मुले खरे बोलतात, मुले खरे बोलतात, मुलांनो खरे बोला, मुलांनी खरे बोलावे, मुले खरी बोलली नाहीत तर शिक्षा होईल. आता चारीचही सांगूया आपण इथं. पहिला उत्तराकडे जाऊया. मुलांनी खरे बोलावे, विद्यार्थी क्रियापद असेल तर क्रियापदाला वा, वी आणि वे हे काय असतात, प्रत्यय जोडलेले असतात. त्यावरून तुम्ही ओळखू शकता की हे काय आहे, तर विद्यार्थी क्रियापद असणार आहे. त्यानंतर मग पहिला पर्याय कुठला आहे, मुले खरे बोलतात, हे स्वार्थ म्हणजे स्वार्थी क्रियापद आहे हे, ज्याला स्वार्थी वाक्य असं आपण म्हणतो. त्यानंतर मुलांनो खरे बोला, आज्ञा म्हणजेच काय आहे हो, आज्ञार्थ व्यक्त करणार हे क्रियापद आहे, आज्ञार्थी क्रियापद ज्याला आपण म्हणतो ते. मुले खरे बोलली नाही तर शिक्षा होईल, संकेतार्थ कुठला आहे, संकेतार्थ. सो याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आकाशातील चांदण्या चांदण्या जणू फुलांची पखरण या उदाहरणातून कोणता अलंकार दिसून येतो? जणू काय म्हणतोय तो, चांदण्या ज्या आहेत आकाशातल्या त्या काय आहेत, फुलांच्या पखरण झालेली आहे. दोघांची समान तुलना दिसते, उपमेय आणि उपमान. जणू या काय केलं शब्दांनी तो जोडलेला आहे आणि उपमेय आणि उपमान तुम्हाला काय वाटतात, समान दिसायला लागतात. हे आकाशातले चांदणे आहेत की काय आहे, का फुलांची पखरण आहे, ओळखायलाच येत नाहीये. त्यावेळी काय होतो, उत्प्रेक्षा हा अलंकार आपल्याला तिथं पाहायला मिळतो. उत्प्रेक्षा आलं लक्षात. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर या नाटकांचे नाटककार कोण आहेत? कुणी लिहिली ही नाटकं? तर ही नाटकं लिहिलेली आहेत विजय तेंडुलकर यांनी लिहिलेली आहेत. मग आता आपल्याला काय करायचंय? पु ल देशपांडे, वि वा शिरवाडकर आणि प्र के अत्रे यांनी कुठली कुठली नाटकं, पुस्तकं लिहिली असतील तर ती आपल्याला शोधायची आहेत. चिंता नका करू तुम्ही, त्याच्यावरती पण आपण एक सेशन घेणार आहोत. प्रसिद्ध जे लेखक असतील त्या लेखकांनी लिहिलेली पुस्तकं, त्यांची नाटकं, त्यांची आत्मचरित्र, कथा, कादंबऱ्या या सर्व गोष्टींवरती देखील आपण काय करणार आहोत, सेशन घेणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. खालील शब्दातील धातू साधित विशेषण विचारलेलं आहे आपल्याला. धातू साधित, ज्याला ज्याला धातू ओळखता येतो, धातू माहिती आहे, धातू म्हणजे काय असतं हे माहिती आहे, तर या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळेल आणि उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, पडका किल्ला. पडका हे विशेषण आहे. किल्ला कसा आहे? पडका आहे. पडकामध्ये मूळ शब्द काय आहे? पड. पड हे काय आहे? मुळामध्ये धातू आहे. सो ज्या शब्दामधून आपल्याला क्रिया दिसते त्याला काय म्हणायचं? धातू. ओके, आणि या धातूपासून काय बनवलेलं आहे? विशेषण बनवलेलं आहे. त्यामुळं पडका किल्ला हा चौथा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन काय असेल आपलं याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. प्रयोग वाक्य काय आहे? गुरुजींनी मुलांना शिकविले. गुरुजींनी मुलांना शिकविले. पहिला एकच काम करायचं, वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद कशा पद्धतीने काय आहे ते शोधायचं. शिकविले क्रियापद आहे, शिकवणारे कोण आहेत? गुरुजी आहेत. शिकवण्याची क्रिया कशावरती घडलेली आहे? मुलांवरती घडलेली आहे. म्हणजे वाक्यामध्ये कर्ता, कर्म दोन्ही गोष्टी तिथं पाहायला मिळतात. मग पुढची स्टेप काय असेल आपली? जो काही तुमचा कर्ता आहे त्या कर्त्याला प्रत्यय जोडलाय का? हो, जोडलेला आहे. जे तुमचं कर्म आहे त्या कर्माला प्रत्यय जोडलेला आहे का? हो, जोडलेला आहे. जे तुमचं क्रियापद आहे ते क्रियापद कशा स्वरूपामध्ये, भूतकाळामध्ये आहे का आणखी त्याच्यामध्ये वेगळं काही पाहायला मिळतं? हो, वेगळं पण पाहायला मिळतं. काय आहे तर त्याच्यामध्ये मात्रा पण पाहायला मिळते. म्हणजेच काय, क्रियापद जे आहे ते कसं आहे? एकारांत असलेलं आहे. आणि ह्या तिन्ही गोष्टी आंधळे पण सांगेल याचं उत्तर. तिन्ही जरी अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळत असेल तर याचं उत्तर असणार आहे भावे प्रयोग. काय असणार आहे? भावे प्रयोग हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, पुढील पैकी कोणते वाक्य केवल वाक्य नाहीये? केवल वाक्य नाहीये ते आपल्याला शोधायचंय. केवल वाक्य त्यामध्ये कर्ता एकच, क्रियापद एकच, क्रिया पण एकच असते, अशाला केवल वाक्य म्हणायचं. तो अभ्यास करतो, केवल वाक्य. तो खूप वेळ अभ्यास करतो, केवल वाक्य. तुझा अभ्यास झाला की मी येतो, की ने जोडलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय, मिश्र वाक्य.
हे कसं वाक्य असणार आहे? तर मिश्र वाक्य असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ओके, सो यापैकी नाही, याचा काही संबंधच येत नाही. पर्याय क्रमांक तीन आपले योग्य असेल, कारण काय, केवळ वाक्य नसणारा पर्याय आपल्याला विचारला होता आणि तो कुठला आहे? पर्याय क्रमांक तीन हा केवळ वाक्य नसणारा पर्याय आहे, तो मिश्र वाक्य आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढील सामासिक शब्दाचा समास ओळखा. क्षणोक्षणी काय आहे? क्षणोक्षणी अव्ययीभाव समास हा शब्द आपल्याला क्रियाविशेषणामध्ये पण पाहायला मिळतो, हे लक्षात घ्या. क्षणोक्षणी विश द्वित झालेला आहे, म्हणजेच काय, एका शब्दाची द्विरुक्ती झाली, दोन वेळेस आलेला आहे. दुसरं म्हणजे विग्रह कसा करतोय? प्रत्येक क्षणी, प्रत्येक क्षणाला, क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणाला. सो असा विग्रह केल्यानंतर उत्तर काय असेल आपलं? तर ते म्हणजे अव्ययी भाव समास. अव्ययी भाव समास हे काय असेल याचं, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. रोग्याची शुश्रूषा, रोग्याची शुश्रूषा करणारी या शब्द समूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. वाईस वर्सा पण होऊ शकतं, म्हणजे कसं, एक शब्द दिला असेल त्याचं आपल्याला काय करायचं असतं, अनेक म्हणजे अनेक शब्द पण त्याचे हे करायचे असतात, शोधायचे असतात. आता काय केलं, शब्द समूह दिला, त्याच्यासाठी एक शब्द शोधायचा आहे. आता रोग्याची शुश्रूषा करणारी कोण असते? तर ती असते परिचारिका. कोण असते? परिचारिका. दवाखान्यामध्ये जे सिस्टर वगैरे असतात त्यांना परिचारिका असं म्हटलं जातं. दाई जे लहान बाळांचं सांभाळ करते, त्यांचं जे बाळंतपण वगैरे अशा ज्या गोष्टी असतात त्याच्याशी निगडीत आहे. निवेदिता, निवेदिता म्हणजे जी एखाद्या कार्यक्रमामध्ये स्टेजवरती येऊन जे सर्वांची प्रस्तावित करत असते ती निवेदिता. ओके, उपचारिका असा काही शब्द नाहीच आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर असेल. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. दुआब या एका शब्दाशी संबंधित शब्द समूह निवडायचा आहे. दुआब म्हणजे काय, कशाला म्हणतात दुआब? तर दुआब म्हणजे दोन नद्यांच्या मधला जो भाग असतो, जो जमिनीचा भाग असतो त्याला काय म्हटलं जातं? दुआब असं म्हटलं जातं. दोन नद्यांमधील जागा त्याला दुआब असं म्हणतात. मग आता तुम्ही मला सांगा, द्वीपकल्प म्हणजे काय? तुमच्यासाठी प्रश्न, द्वीपकल्प म्हणजे काय, या शब्दाचा अर्थ काय होतो ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं. द्वीपकल्प याच्याशीच निगडीत असणारा, याच्याशीच मिळता जुळता असणारा तो प्रश्न आहे किंवा तो शब्द आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव शब्द नाही असं विचारले. तद्भव म्हणजे काय? तर जो संस्कृत भाषेतून मराठी भाषेत येत असताना त्याच्यामध्ये बदल झालेला असतो त्याला तद्भव म्हणतात. मग इथं असा आपल्याला शब्द शोधायचा की जो तद्भव नाहीये, मग तद्भव शब्द इथं असणार आहेत. उदाहरणार्थ कान, कर्ण पासून काय झाला? कान. चाक, चक्र पासून काय झाला? चाक. विनंती, विनती पासून काय झाला? विनती, विनती पासून विनंती झाला. पण कन्या, कन्या तत्सम आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक काय असेल आपल्या इथं योग्य उत्तर असणार आहे. हे लक्षात घ्या मित्रांनो, पर्याय क्रमांक एक हे काय असेल आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, बोलत असताना विचार मालिका तुटल्यास, विचार मालिका तुटल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात बरं? कोणतं असं विरामचिन्ह असतं ज्याचा वापर केला जातो? तर इथं अपसारण चिन्ह याचा काय केला जातो, वापर केला जातो. बोलतोय आपण, बोलत बोलत असताना मध्येच मी थांबलो आता, हा तर मग कुठलं चिन्ह वापरलं जातं? पुढे कंटिन्यू केलं मी आता. सो मग मी काय करेल, अपसारण चिन्ह असं एक आडवी रेषा, छोटीशी रेषा काढेल. विकल्प चिन्ह ऑब्लिक, लोप चिन्ह dot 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 dot. बोलत असताना विचार खंड झाला, थांबला. आणि संक्षेप चिन्ह म्हणजे नुसतं एक टिंब जो की संक्षिप्त रूप दाखवताना वापरला जातो, त्याला म्हणतात संक्षेप चिन्ह. ठीक आहे, तर हे होते आपले पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस चे मराठी विषयाचे असणारे प्रश्न. आता ही सिरीज अशीच सुरू राहणार आहे. परत मी त्याच गोष्टी सांगेन ज्या काल सांगितल्या होत्या. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही तुमच्या हे मित्रांना शेअर करा, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आणखीन तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरं म्हणजे की आपल्याला हे लाईव्ह मध्ये पण घ्यायचं आहे, सो तुम्ही लाईव्ह म्हणून कमेंट करा. लाईव्ह साठी आम्हाला मग कळेल, मग आपण एक टाइम ठरवूया आणि त्या हिशोबाने मग आपण हे असेच प्रश्न आपण प्रश्नमंजुषा स्वरूपामध्ये आपण काय करूया, लाईव्ह मध्ये घेऊया. तोपर्यंत थांबूया, भेटूया उद्या परत अशाच एका नवीन पेपरसह. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता saralsewa the officer Y P एमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.